रसिक हो, संगीताच्या दुनियेतील तीन हिरे, एक मुकेश, दुसरे मोहम्मद रफी आणि किशोर कुमार. काळाची पावलं भलेही पुढे पडत राहतील, पण या तीनही नावातील एकाचाही विसर नाही कधी पडू शकत. 13 ऑक्टोबर 1987 संगीताच्या क्षेत्रातील एका तेजस्वी सूर्याचा, चकाकणाऱ्या हिऱ्याचा अंत झाला, शेवट झाला. किशोर कुमार अब हमारे साथ नहीं रहे, पण आजही किशोर कुमार आपल्या सोबतच आहेत, आपल्या कानात, आपल्या मनात आणि प्रत्येक गाण्या गाण्यात. हे किशोर कुमार गायक म्हणून, अभिनेता म्हणून जेवढे चर्चेत राहिले त्यापेक्षा सुद्धा त्यांच्या जीवनातील अनेक किस्से आज सुद्धा लोकांच्या आठवणीत आहेत, लोकांच्या चर्चेमध्ये आहेत. किशोर कुमार यांचं जीवन म्हणजे वेगवेगळ्या घटनांनी आणि वेगवेगळ्या किस्स्यांनी समृद्ध बनलेलं आहे. त्यांच्या आयुष्यातील अनेक किस्से आजही लोकांच्या चर्चेमध्ये आहेत, पण त्यांच्या जीवनातला अखेरचा एक किस्सा त्यांच्या चाहत्यांच्या मनावर मात्र खोलवर जखम करून गेला. 13 ऑक्टोबर 1987चा तो दिवस. त्यांची पत्नी लीना चंदावरकर सकाळी सकाळी त्यांना उठवायला गेल्या. लीना चंदावरकर यांच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. किशोर कुमार मृतप्राय अवस्थेत पडलेले होते. आपले पती किशोर कुमार यांचा झोपेतच मृत्यू झाल्याची जाणीव लीना चंदावरकर यांना झाली आणि त्या एकदम घाबरून गेल्या. घाबरलेल्या अवस्थेत त्या किशोर कुमार यांच्याजवळ गेल्या. किशोर कुमार निपचित पडलेले होते. त्यांचा श्वासही बंद होता. लीना चंदावरकर यांची अवस्था अत्यंत बिकट झालेली होती. अवघे काही क्षण गेले आणि किशोर कुमार यांनी आपले डोळे उघडले. लीना चंदावरकर यांना ते म्हणाले, क्या तुम डर गई? अरे आज मेरी छुट्टी है. पत्नी लीना चंदावरकर यांना घाबरवण्यासाठी किशोर कुमार यांनी हा अभिनय केला होता. काही वेळेसाठी त्यांनी आपला श्वास सुद्धा रोखून धरलेला होता. त्याच दिवशी किशोर कुमार यांच्या घरी काही मीटिंग होणार होत्या. एका खोलीत काही आवराआवर करीत किशोर कुमार आपल्या कामात होते. लीना चंदावरकर या दुसऱ्या खोलीमध्ये आपलं काही काम करीत होत्या. लीना चंदावरकर या किशोर कुमार यांच्या खोलीकडे गेल्या तेव्हा किशोर कुमार हे बेडवर पडलेले होते. लीना चंदावरकर यांना पाहून ते म्हणाले, लीना, मला काहीसा अशक्तपणा जाणवतोय. लीना चंदावरकर घाबरल्या. डॉक्टरांना फोन करण्यासाठी त्या फोनच्या दिशेने धावत सुटल्या. तेवढ्यात किशोर कुमार यांनी त्यांना रोखलं.
किशोर कुमार म्हणाले, लीना, तू डॉक्टरांना बोलवशील तर मला हार्ट अटॅक येईल ग. लीना चंदावरकर यांना वाटले की ते नेहमीसारखी गंमत करीत असतील, पण अवघ्या काही क्षणात लक्षात आलं, किशोर कुमार सगळ्यांना सोडून कायमचे निघून गेलेले होते. आता ही गंमत नव्हती की लीना चंदावरकर यांना घाबरवण्यासाठी केलेला अभिनय सुद्धा नव्हता. या महान गायकानं या दुनियेचा निरोप घेतला होता, अगदी कायमचा. पत्नीला घाबरवण्यासाठी सकाळी मरणाचा अभिनय केला आणि त्याच दिवशी त्यांनी खरोखरच या जगाचा निरोप घेतला. हा योगायोग होता की त्यांना मृत्यूची लागलेली चाहूल होती. उत्तर कोणाकडेही नाही, पण सत्य एकच होतं, महान गायक किशोर कुमार हे अनंताच्या प्रवासाला निघून गेलेले होते, खूप दूर दूर आणि कधीही परत न येण्यासाठी. किशोर कुमार अब हमारी दुनिया में नहीं रहे.